Hi guys, pranjali's family तुमचं खूप खूप स्वागत आहे.
काय पाहिजे तिला? खीर पाहिजे, खीर पाहिजे.
तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे.
चल पप्पाला सांग.
तर आज आम्ही ज- कृष्णाला पाळण्यात घालणार आहे. तर चला मग आता आपण कृष्णाला पाळण्यात घालतात ते बघूया.
अगं त्याच्यामध्ये
हा कर. एकीने चोला, एकीने पाणी होत आहे ना.
कपडा कपड्यावर
असं कपड्यावर.
जन्मला मथुरेसी,
थांब.
वसुदेवाच्या यदुवंशी, पाळणा लांबिला बकुळासी.
मी आमच्या कानाने
थांब थांब थांब.
हे कोणाची होती?
ही माझी.
अत्तर लावायचं ना आधी.
अत्तर आहे.
अत्तर लावा, टिक्का लावा. हे बघ बाई, जे जे बापा.
तुला इथंच ठेव.
तर नाही ना.
बाबू, इथंच ठेव, इथंच ठेव असं खाली.
नाही पण मग हे लावा ना, टिक्का वगैरे लावा.
हा हा.
कपडे घाला पहिला.
हा.
पहिला कपडे घाला.
आधी कपडे घाल.
पुसलंस का मोगली नीट? खाली ठेवून बाजूला.
चालेल, थोडं थोडं पुसलं तर.
जे जे बापा बकुळा.
आहे हे पण नाही चांगलं.
हे कधी लावू?
जन्मले बाळ, कळस
हे कधी लावू?
थांब, मग पाळण्यात ठेवते, मग लाव.
सोन्याचा देती डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा
हात लाव आईला.
पाळणा जरा खोलून झाला पाहिजे.
जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग.
मोगली ठेव, लाव याला.
जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो
राहत नाही. थांब, साईट लाव. थांब खोलू.
ते नंतर लाव मोगली.
रे जो.
लाव दे ना हे.
जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो रे जो.
पकड पाळी.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा.
पाळणा हलवा. थांब.
खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो रे जो.
पाळणा हलव. पाळणा आला बाबू.
लावू दे ना.
खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो रे जो.
हे सविता, हात लाव. लावला ना. लावला.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजविली टाळी.
अगं वाकडे काय ते? सोनूने कपडे घालून सरळ नाही ठेवले तिला.
मी नाही ठेवलंय.
कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो रे
नाही, बरोबर.
सोनू, थांबा.
जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा.
हे राहत नाही ग. राहिलेलंच पण.
तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो रे
राहू दे आता हे.
कृष्णा वाकडा ठेवलं.
जो. तान्ह्या बाळाचे पुस्तक काढा जो बाळा जोरे जो.
तेच थांब, राहू दे आता आहे. थांब सोनू, थांब, मला करू दे. थांब, एकदा ठेवले तर कशाला?
सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा.
त्याची हे कुठे गेली?
चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो रे जो.
झोका द्यायला इथे.
ही एकटीच काय तोंडात बिंडात घालायची.
चला यशोदा घरा जो बाळा जो रे जो.
काय करते?
सातव्या दिवशी सटवीचा महाल, तिथे सोनेरी मंडप लाल.
हळू बाबू हा. ते काढून ठेव.
यशोदेच्या मांडीवर श्रीकृष्ण डोला जो बाळा जो रे जो.
लावलेलं आहे मी हसते बाबू. झोका दे असं.
यशोदेच्या मांडीवर श्रीकृष्ण डोला जो बाळा जो रे जो.
जर इकडे जर इकडे घे, हे पकड.
आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. दिवशी नवतीचा फंद, ताना बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंध जो बाळा जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंध जो बाळा जो रे जो.
आत्याच झाला.
दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येती.
त्याला गजरा बांधायचा होता ना.
उतरून टाकीती माणिक मोती जो बाळा जो रे जो.
राहू दे.
उतरून टाकीती माणिक मोती जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे. यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो रे जो. गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवरीती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घालता साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो रे जो.
गुरु महाराज विद्या बोलल्या, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो.
श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो.
पाया पडा सगळ्यांनी. बाबू ये पाया पडा.
नाही नाही, हाय बरोबर.
ये पाया पडा. तुझे पाया बरोबर.
तुझ्यात किती रंगले, तुझ्यात अशी लागली मी तुझ्याच नादा. मला जडली ही सावळी बाधा, तुझ्या फिरतीत वेडी झाली राधा. तू किसन माझा, मी तुझी रे राधा, तुझ्या फिरतीत वेडी झाली राधा.
मी किसन तुझा, तू माझी राधा,
तुझ्या फिरतीची झाली मला बाधा. तू किसन माझा, मी तुझी रे राधा,
तुझ्या फिरतीत झालो या ग आधा.